राजगुरुनगर शहर हादरून टाकणारी एक भयंकर घटना उघडीस आली आहे. दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांचा खून केला आणि त्यांचे मृतदेह पाणी भरण्यासाठी वापरणाऱ्या बॅरलमध्ये भरून ठेवण्यात आले. खेड येथील वाडा रस्त्यावर घडलेल्या या प्रकारात कार्तिकी मकवाने वय नऊ वर्ष आणि दुर्वा मकवाने वय आठ वर्ष या दोन बहिणींचा समावेश आहे. या मुली बाहेर गावावरून आलेल्या एका कामगार कुटुंबातील असल्याचे समजते. बुधवारी दुपारी खेळताना त्या अचानक गायब झाल्या. पालकांनी खेड पोलिसात हरवल्याची तक्रार दिली होती. तपास दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी एका बिअर बारमध्ये काम करणाऱ्या परप्रांतीय मुलांच्या खोलीची झडती घेतली. तिथेच एका बॅरलमध्ये दोन्ही मुलींचे मृतदेह सापडले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत राजगुरुनगर येथील धनराज बारमध्ये काम करणाऱ्या एका वेटरला अटक करण्यात आली आहे.
आमच्या विमुक्त जातील भटक्या जमाती समाजातील जे साडेपाच करोड गोसावी समाज ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या समाजाचे आमच्या दोन महिला बहिणी जे की कार्तिका आणि दिदीचं दुर्वा, तर दुर्वा दिदी काल आमचे हे दोन लेकरं काल खेळत असते खेळत असताना काय नराधमाने काल त्याच्यावर रेप करून त्यांचा हत्या करून त्यांना पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं. अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही. आमची मागणी अशी आहे की आरोपीला तुम्ही अरेस्ट केलं चोवीस तासात, चांगली गोष्ट आहे, पोलीस प्रशासनाचं अभिनंदन, पण तुम्ही त्याला एन्काउंटर करा. तुम्ही हैदराबाद पॅटर्न महारा खेडमध्ये राबवा, महाराष्ट्र पोलिसाचं नाव जगामध्ये होईल, त्यामुळे त्याचं जागेवर एन्काउंटर करा, तोपर्यंत हा भटकामुक्त समाज मागं हटणार नाही. आमची मागणी अशी आहे की एक लाखापेक्षा जास्त भटक्यामुक्त समाजावर अन्याय झाला आहे. मग.
तो सुमारे पन्नास पंचावन्न वर्षांचा असून पहाटे चारच्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून त्याला ताब्यात घेण्यात आले. सध्या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. पोलिसांनी त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण तसेच घटनेमागील उद्देश तपासून पाहत असल्याचे सांगितले आहे. ही घटना संपूर्ण परिसरात संताप आणि भीतीचे वातावरण निर्माण करणारी ठरली आहे.
दोन अल्पवयीन मुलींवरती बलात्कार करून जो हत्याकांड जो झालेला आहे, प्रथमतः आम्ही राजगुरुनगर शहराच्या वतीने, पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने महाराष्ट्र पोलीस सरकारचा मी जाहीर निषेध व्यक्त करीत आहे. खरं वास्तविक परभणीमध्ये घटना घडली, तिथं सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजाच्या मुलाचा हत्याकांड पोलिसांनी घडवून आणलं. महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये मागासवर्गीय असतील, भटक्या विमुक्त असतील आणि इतर जातील तमाम जातीतील लोक असतील, हा अत्याचार आणि अन्याय आमची मागासवर्गीय जनता सहन करत आलेली आहे आणि याचं केवळ आणि केवळ जबाबदारी ही महाराष्ट्र शासन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्यावर राहिलेली आहे. एक मागासवर्गीय समाजाचा थोडक्या प्रमाणामध्ये मुलींवरती अत्याचार आणि हत्याकांड झाल्यानंतर जो जनसमुदाय उपस्थित झाला त्यासाठी आज शेकडो पोलीस या त्यांना बंदोबस्तासाठी बोलवण्यात आले. आमचं म्हणणं असं आहे की या तालुक्यामध्ये आणि या गावामध्ये आणि या शहरामध्ये अशा घटना ज्या ज्या वेळेस घडतात त्या त्या वेळेस पोलीस काही साखर झोपेमध्ये गेलेले असतात का? जो आरोपी पकडलेला आहे, माझ्या एका मित्राने सांगितलं की त्यांचं एन्काउंटर करण्यात यावं, परंतु आमची मागणी अशी आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त मोठ्या मोठ्या गप्पाच कराव्या नाहीत, या कुटुंबियांना एक एक कोटी रुपये यांना मदत देण्यात यावी आणि यांच्या कुटुंबामधील जे काही लोक आहेत, त्यांच्या करती धरती लोक आहेत, त्यांना महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये त्यांनी समाविष्ट करून घ्यावं. आज ही घटना आमच्या शहरामध्ये घडलेली आहे. खरं वास्तविक हा जातीपातीचा विषय नाहीये, एक सामाजिक समरसता म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींकडे पाहत असतो.